शहरातील लेप्रसी कॉलनी कुमठा नाका येथे एका मोटरसायकलवरून दोन इसम हातभट्टी दारूने भरलेल्या तीन मोटरसायकलच्या ट्युबा घेऊन जात होते. पोलिसांना पाहून त्यांनी हातभट्टी दारूने भरलेली मोटरसायकल एका बोळात वळवली, परंतु त्या बोळात पुढे जायला जागाच नसल्याने ते तेथेच थांबले. पोलिसांनीही त्यांच्या मागे गाडी घालताच आयते सावध जाळ्यात अडकले. दरम्यान दोन्ही इसमांना त्यांचा नाव पत्ता विचारला असता मिथुन शंकर राठोड वय 36, भिलसिंग तोळाराम पवार वय 34, दोघेही राहणार मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्यांच्या कब्जात तीन रबरी ट्यूबमधील एकूण 230 लिटर हातभट्टी दारू अंदाजे किंमत 11,500 रुपये एवढी मिळून आली. तसेच ॲक्टिवा मोटरसायकल किंमत अंदाजे 32,000 रुपये असा एकूण 43,500 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हातभट्टी दारूची वाहतूक करणाऱ्या दोन्ही इसमांवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 अ ई प्रमाणे सदर बाजार पोलीस ठाणे येथे पोलीस कॉन्स्टेबल पुजारी यांनी फिर्याद दिली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Santosh Papade हे करत आहेत. सदरची कारवाई police head constable Santosh Papade, police head constable Timir Gaikwad, police head constable Santosh Lavate, police constable Pujari यांनी पार पाडली.